फलटण विकासाचा नवा आराखडा घेऊन फलटण कोरेगाव विधानसभा लढवणार उद्योजक बुवासाहेब हुंबरे. राष्ट्रवादी काँग्रेसचे पक्षाचे प्रमुख शरदचंद्र पवार साहेब यांच्या सूचनेनुसार मी फलटण कोरेगाव विधानसभा लढवणार असून फलटणला विकासाचा नवीन आराखडा घेऊन मैदानात आलो आहे. गेली अनेक वर्षापासून फलटण तालुक्याची परिस्थिती बदलत नाही. आजही तालुक्यातील सत्तर टक्के तरुण रोजगारासाठी बाहेर पडत आहेत. मलाही रोजगारासाठी त्यावेळी स्थलांतरित व्हावं लागलं. ही वेदना मनात घर करून राहिली. फलटणची झालेली दुरवस्था ही पाहवत नसल्याने मी आगामी निवडणूक शरदचंद्र पवार साहेब यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातून लढवत आहे, असे प्रतिपादन उद्योजक बुवासाहेब हुंबरे यांनी फलटण येथील पत्रकार परिषदेत बोलताना व्यक्त केले आहे. युवकांना रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी, शेतकऱ्यांचे प्रश्न त्यांच्या बांधावर जाऊन सोडवण्यासाठी, महिलांना स्वयंपूर्ण बनवण्यासाठी, विद्यार्थ्यांना उत्तम सर्वांगीण शिक्षण देण्यासाठी, महिलांच्या सबलीकरणासाठी, दहशतमुक्त फलटणसाठी, कॅनॉलच्या अस्तिकरण विरोधात शेतकऱ्यांच्या बाजूने उभे राहणे, तालुक्याचा सहकार वाचवण्यासाठी विधानसभा निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला आहे. पक्षप्रमुख पवारसाहेब यांनी पूर्ण ताकदीने उतरण्याच्या सूचना दिल्या आहेत. त्यांच्या सूचनांचे व आदेशाचे पालन करत आगामी निवडणूक जनतेसाठी लढवत आहेत, असेही हुंबरे यांनी सांगितले आहे. लोकांच्या समस्या जाणून घेण्यासाठी तालुक्यात फिरत आहेत. त्यातून फलटण तालुक्यासाठी नक्की काय पाहिजे याचा विकास आराखडा आम्ही तयार करत आहोत. लवकरच हा आराखडा घेऊन आम्ही जनतेसमोर येऊ. पवारसाहेब व पक्षांनी दिलेली जबाबदारी आम्ही व्यवस्थित पार पाडू, असेही हुंबरे यांनी सांगितले. A C L S Times R P S Star News, Vaishnavi Shinde.
संघातून फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघातील प्रत्येक नागरिकाचं नेतृत्व नाही, शब्द नीट समजून घ्या, नेतृत्व नाही, मला प्रतिनिधित्व करायचं आहे आणि त्यांच्या समस्या सोडवण्यासाठी मी यापुढे पूर्ण वेळ चोवीस तास कार्यरत राहणार आहे, तशा मला सूचना आहेत.
युवकांसाठी आपलं विजन काय आहे?
युवकांसाठी मी तुम्हाला आधीच सांगितलं की एम I D C होत राहणार आहेत.
नाही नाही, तुमचं विजन काय म्हणजे हे तर आता पाठीमागं झालं, पण तुम्ही काहीतरी विजन ठेवला असेल ना पुढे.
आमच्या संकल्पना ज्या आहेत तिथं कंपन्या आणण्याबरोबरच युवकांना स्वयंरोजगारासाठी आम्ही तयार करणार आहोत. या ठिकाणी तुम्हाला सांगायचं म्हटलं तर पुरुष बचत गट ही संकल्पना खरं आम्ही या ठिकाणी राबवणार आहोत. गावागावामध्ये पुरुष गट करून छोटे छोटे व्यवसाय कसे तयार होतील आणि कमिन्स सारख्या कंपन्यांना कसं खरं तर पूरक व्यवसाय सुरू व्हायला पाहिजे होते, ते होताना दिसत नाहीये. त्यामुळे त्यासाठी आम्ही नक्की प्रयत्न करणार आहोत. खरं तर खूप प्रश्न आहेत मित्रांनो.
महिलाविषयी काय?
महिलांचा सुरक्षित विषय.
महिलांचं खरं तर माननीय सौ सुप्रियाताई सुळे यांच्या माध्यमातून खरं तर अख्ख्या महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये एक मोठी चळवळ बचत गटाची निर्माण झाली, परंतु या फलटण तालुक्यामध्ये ते तसं दिसत नाही चळवळ. माझा महिलांसाठी एक तो विषय आहे की प्रत्येक गावागावात, एका गावात किमान दहा बचत गट कसे होतील आणि त्या माध्यमातून त्या महिलांना कसं सबल करता येईल आणि स्वयंपूर्ण करता येईल याचा नक्कीच मला माझा विचार आहे.
यापूर्वी फलटणमध्ये शरद पवारांना मानणाऱ्या गटाचीच सत्ता होती आणि तुम्ही म्हणताय की विकास झाला नाही, मग तुम्ही परत आता शरद पवारांकडे ज्या पद्धतीने ही मागणी करताय की उमेदवारीची, तर कुठल्या प्रकारे विकासाची तुमच्याकडे अपेक्षा आहे, त्यांच्याकडे अपेक्षा आहे?
हम्म. बरोबर, प्रश्न बरोबर विचारला तुम्ही. खरं तर त्यासाठी जे मी कुणालाही नाव ठेवत नाहीये, पण यापूर्वीचे आमदार जर पाहिले तर त्यांना कुठलीही गोष्ट तुम्हाला विचार करण्याची किंवा कुठलं व्यक्त करण्याची सुद्धा परवानगी नव्हती. मी तेच तुम्हाला सांगतोय, पंच्याहत्तर वर्ष झाले स्वातंत्र्याला, तरीही आज आपल्या फलटण तालुक्यातील आमदार स्वतंत्र नाहीये. त्यांना स्वातंत्र्य करण्याची जबाबदारी या दोन हजार चोवीसला करायची आहे.
तुम्ही उमेदवारी जाहीर करताय आत्ता, <clears throat> त्या अगोदर त्या तुमची इच्छा व्यक्त करताय, तर त्या अगोदर तुम्ही तुमच्या अं, बौद्ध मेळाव्यातल्या टीमशी बोललाय का, किंवा तुम्ही त्यांना विचारलंय का, किंवा त्यांचा तुम्हाला पाठिंबा आहे का?
मी जाहीर नाही सर. हा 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 बरोबर, योग्य प्रश्न विचारला साहेब तुम्ही. एक लक्षात घ्या, मी उमेदवारी जाहीर केलेली नाही हे पहिल्यांदा लक्षात घ्या.
हं.
मी उमेदवारी मागितलेली आहे.
बर.
समाज म्हणून एक माझी भावना आहे की बाबा आम्हाला एक समाजातील एक आरक्षित म्हणून एक मोठा गट, मोठा भाऊ म्हणून खरं तर पंधरा वर्षात खरं संधी मिळायला हवी होती, परंतु ठीक आहे, पवार साहेबांनी ज्यांच्या हातात सत्ता दिली होती किंवा ज्यांना पाहिला होतं त्यांना ती आमच्यातला कोण तसं संधी मिळालेली नाहीये. ती संधी बहुतेक आत्ता मिळालेली आहे विकास करण्यासाठी किंवा समाजाला नेतृत्व देण्यासाठी. मी तुम्हाला तेच सांगितलं की आम्हाला नेतृत्व नाही करायचं, प्रतिनिधित्व करायचं आहे. आणि समाज नक्कीच माझ्या विचारांचा, माझ्या मनातील असलेला फलटणसाठीचा विकासाचे पर्व किंवा एक व्हिजन असलेलं जर समाजाने स्वीकारलं तर मला वाटते मतदारसंघातील लोकही स्वीकारतील असं मला वाटतं.
मी त्या टीमच्या लोकांशी तुमचं बोलणं झालंय का, किंवा त्यांचा पाठिंबा आहे का, असं विचार.
बरोबर आहे, पाठिंबा कोणीच कोणाला नाही. एक समाज म्हणून आम्ही जेव्हा एकत्र आलो की आमची भूमिका एकच होती की आमच्या समाजातील कोणालाही द्या, त्यामुळे बुवासाहेब हुंबरेंनाच द्या किंवा एक्स वाय झेडला द्या असं काही समाजामध्ये ठरलेलं नाही.
हं.
समाज एकत्र आला होता की बाबा आम्हाला प्रतिनिधित्व द्या म्हणून. समाज त्यासाठी कुणासाठी आलेला.